लातूर जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर प्रभावी कारवाई करण्यासाठी विशेष मोहीम राबवून अवैध धंद्यांवर कार्यवाही करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी दिले आहेत त्याचाच एक भाग म्हणून परत दिनांक चौदा सहा दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी पहाटे मासरेडचे आयोजन करून लातूर जिल्ह्यातील लपून छपून हातभट्टी तयार करणाऱ्या ठिकाणावर वरिष्ठांच्या मार्गदर्शनात जोरदार कारवाई करत हातभट्टी दारू तयार करणारे देशी विदेशी दारूची अवैध विक्री व्यवसाय करणाऱ्या त्रेचाळीस लोकांवर एकेचाळीस गुन्हे दाखल करून सहा लाख चौवेचाळीस हजार पंच्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त व हातभट्टीचा मुद्देमाल नष्ट करण्यात आला आहे अवैध धंद्यांवर कारवाही करण्यासाठी अठ्ठावीस पोलीस अधिकारी एकशे तेवीस पोलीस अमलदारांचे पथके विशेष पथके बनवून राबवण्यात आलेल्या मासरेडमध्ये लातूर जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील दुर्गम भागात लपून छपून हातभट्टी तयार करून त्याची साठवणूक व विक्री करणाऱ्यांवर तसेच देशी विदेशी मद्द्याची अवैध विक्री करणाऱ्यांवर त्रेचाळीस इसमांवर एक्केचाळीस गुन्हे दाखल करण्यात आले आहेत यामध्ये हातभट्टी हातभट्टीचे रसायन हजारो लिटर देशी व विदेशी दारू असा एकूण सहा लाख चौवेचाळीस हजार पंच्याऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त तर हजारो लिटर हातभट्टी दारू व हातभट्टींचे रसायन नष्ट करण्यात आले आहे अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस अधीक्षक सोमय मुंडे अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांची सूचना व मार्गदर्शनात लातूर पोलिसांकडून अवैध धंद्यांवर जोरदार कारवाई करण्यात येत असून सदरची कारवाई यापुढेही सुरूच राहणार आहे Subscribe now and press the bell icon. Never miss an update.